कुंभ राशी 2024 शेवटचा महिना डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात या घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी 2024चा डिसेंबर महिना विशेषतः पहिला आठवडा अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घेऊन येणार आहे. या आठवड्यात ग्रहांची स्थिती तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा संकेत देत आहे. यामध्ये नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती, आरोग्य, नातेसंबंध आणि अध्यात्म या सगळ्या क्षेत्रांत काही ठोस घडामोडी होणार आहेत. 1. आर्थिक स्थिती आणि व्यवसाय. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात आर्थिक बाबतीत मोठी संधी मिळणार आहे. तुम्ही नवीन गुंतवणूक सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ शुभ आहे. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन ग्राहक किंवा प्रकल्प हातात येतील. कर्जप्राप्ती किंवा अडकलेली रक्कम परत मिळेल. तुमचे आर्थिक नियोजन योग्य असेल आणि त्याचा परिणाम दीर्घकालीन लाभदायक ठरणार आहे. जर तुम्हाला नवीन नोकरी हवी असेल तर यावेळी प्रयत्न केल्यास सकारात्मक उत्तर तुम्हाला मिळू शकणार आहे. वरिष्ठांकडून कौतुक होईल आणि तुम्हाला महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल. 2. प्रेमसंबंध आणि कुटुंब. तुम्ही जर प्रेमसंबंधात असाल तर या आठवड्यात जुने वाद मिटतील आणि तुमचे नाते आणखीन घट्ट होईल. अविवाहितांसाठी हा काळ शुभ असून नवीन प्रेमसंबंधाला सुरुवात होणार आहे. कुटुंबियांसोबत सुखद वेळ घालवण्याची संधी मिळेल. जर कुटुंबात वाद असतील तर ते मिटणार आहे. तुम्ही मोठ्या जबाबदारीने घरातील ताणतणाव दूर कराल. विवाहित जातकांसाठी हा काळ अतिशय आनंददायी असेल. जोडीदाराशी सुसंवाद वाढेल आणि दोघांमधील नाते अधिक बळकट होईल. 3. आरोग्य. हिवाळ्यामुळे होणाऱ्या आजारांपासून स्वतःचे रक्षण करा. विशेषतः श्वसनसंस्थेशी संबंधित त्रास किंवा त्वचारोग टाळण्यासाठी काळजी घ्या. या आठवड्यात तणाव जाणवण्याची शक्यता आहे, म्हणूनच ध्यान, योग किंवा तणावमुक्तीच्या पद्धतींचा अवलंब करा. सकस आहार आणि व्यायामावर भर दिल्यास तुम्ही ऊर्जावान राहाल. या काळात आरोग्यासाठी केलेला प्रत्येक प्रयत्न तुम्हाला दीर्घकालीन लाभ देईल. 4. प्रवास आणि सामाजिक जीवन. कामानिमित्त किंवा कौटुंबिक कारणास्तव प्रवास होण्याची शक्यता आहे. हा प्रवास तुम्हाला नवीन अनुभव आणि आनंद देईल. व्यवसायासाठी केलेला प्रवास फायदेशीर ठरेल, तर कुटुंबियांसोबतचा प्रवास नातेसंबंध दृढ करेल. मित्रमंडळात तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही नवीन ओळखी प्रस्थापित कराल, ज्यामुळे भविष्यात मदत होईल. समाजसेवेसाठी काम करण्याची प्रेरणा मिळेल. 5. आध्यात्मिक उन्नती. या काळात तुमच्या जीवनात आध्यात्मिक जाणीव वाढेल. ध्यानधारणेसाठी हा सर्वोत्तम काळ आहे. घरात धार्मिक पूजा, अर्चा, यज्ञ किंवा हवन करण्याचा योग आहे, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल.
गुरु ग्रहाच्या कृपेमुळे तुमचा आत्मबल वाढेल. शनीचा प्रभाव तुम्हाला मेहनतीने पुढे जाण्यास प्रोत्साहन देईल. विशेष उपाय सुख समृद्धीसाठी. 1. शनिदेवाची पूजा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करा. 2. दानधर्म. गरजूंना काळ्या वस्त्रांचे दान करा. लोखंडी वस्तू आणि तेल यांचा दान केल्यास शनीची कृपा मिळेल. 3. हनुमान चालिसा पठण. रोज सकाळी हनुमान चालिसा पठण करा. हे तुम्हाला मानसिक शांती देईल. 4. राहू केतूचे दोष टाळण्यासाठी नारळ किंवा कोळशाचे दान करा. 5. शुभ रंग निळा आणि काळा रंग परिधान करा. यामुळे तुमच्यात आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. ग्रहयोगांचे परिणाम. शनी आणि गुरुची अनुकूल स्थिती यामुळे कामात यश, आर्थिक उन्नती आणि आध्यात्मिक उन्नती होईल. चंद्राची स्थिती. चंद्राच्या प्रभावामुळे भावनिक स्थैर्य टिकवण्यास मदत होईल. कुंभ राशीच्या जातकांसाठी डिसेंबरचा पहिला आठवडा विशेष लाभदायक आणि प्रगतिशील ठरेल. मेहनतीसह योग्य दिशा निवडल्यास तुम्हाला यश निश्चित मिळेल. आर्थिक सुधारणा, प्रेमसंबंधात स्थिरता, कुटुंबातील आनंद आणि आरोग्यात सुधारणा ही या काळातील प्रमुख वैशिष्ट्ये असतील. योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुम्ही या आठवड्याचा पूर्ण लाभ घेऊ शकाल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.